नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्याला ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 50,000 रुपयांची मदत व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, तसेच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावा, या आशयाचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, कर्जमाफी.
शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी आमच्या प्रमुख मागण्या आहेत. हेक्टरी 50,000 रुपयाची मदत शासनाने त्वरित केली पाहिजे शेतकऱ्यांना, कारण आता शेतात काहीच राहिलेलं नाही, सगळे पिकं गेलेले आहेत. दुसरं म्हणजे प्रलंबित मागणी जी आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा, हे आश्वासन शासनाने दिलेलं आहे, त्याची या निमित्ताने शासनाने पूर्तता करावी. शहरी भागामध्ये, सकल भागामध्ये जे पाणी गेले तिथे सुद्धा नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक कुटुंबाला एक 30,000 रुपयाची मदत करावी, या प्रमुख मागण्या होत्या.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे. नांदेड जिल्ह्यात आज मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देऊन शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत तात्काळ सरकारनं केली पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची हीच खरी वेळ आज आलेली आहे. शेतकरी प्रचंड हलाखीमध्ये आहे, त्यांना आज खाण्यापिण्याचे वांदे शेतकऱ्याचे झालेले आहेत. त्याबरोबर पीक विमा कंपनी, या पीक विमा कंपनीला सरकारने आदेश देऊन तात्काळ पीक विमासुद्धा शेतकऱ्यांना 100% मिळाला पाहिजे. आज शेतामध्ये जे पिकं पेरलेली होती, लावलेली होती, ती अक्षरशः या अतिवृष्टीच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. म्हणजे मातीसकट वाहून गेल्यामुळं येणाऱ्यासुद्धा एका वर्षामध्ये या शेतामध्ये काय पिकल का नाही हा मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवलेला आहे. त्यामुळं सरकारला आम्ही आज या निवेदनाच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की पंचनामे कुठलेही न करता, काही कुठलेही सोंग न करता आज शेतकऱ्याला खरी मदतीची गरज आहे. त्यामुळं शेतकऱ्याला आज हेक्टरी 50,000 रुपये मदत करून सरसकट कर्जमाफी करून आम्ही मराठवाडा ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही आज आलो होतो. जर सरकारनं आमच्या मागण्याचा विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या वतीनं जन आंदोलन उभं राहून या सरकारला पळो की सळो केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
मी प्रांजली सुभाष रावणगावकर. आज आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. गेल्या महिन्याभरापासून पावसाने जो नांदेड जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवला आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचं आणि इथल्या जनतेचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण बघत आहोत की कोणी इकडे सगळ्या मंत्र्या संत्र्यांचं इकडे दुर्लक्ष झालेले आहेत. आले तरी फारशी शासकीय मदत आमच्या शेतकऱ्यांना इथे मिळालेली नाही. इथे जे पुरामुळे जे नुकसान झालेलं आहे, प्रत्येकाचं शेत वाहून गेलेलं आहे, अगदी शेतातली मातीसुद्धा वाहून गेल्यामुळे आगामी येणारा हंगाम कसा काढायचा हा शेतकऱ्यांपुढचा फार मोठा प्रश्न आहे. तसेच लोकांच्या पुराच्या पाण्यामुळे दुकानांमध्ये, घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. अशा लोकांना जो 2005मध्ये काँग्रेस सरकारने जो कायदा करून पूरग्रस्तांना जी निधी देण्यात आलेला होता 10,000 रुपये, तर आतामध्ये त्याच्यामध्ये आता वाढ झाली पाहिजे, कारण तो 2005मध्ये झालेला कायदा आहे आणि आज 2025 आहे. तर त्यानुसार आज आमची अशी मागणी आहे की प्रत्येक कुटुंबाला 50,000ची तरी मदत सरकारने केली पाहिजे. तसंच शेतकऱ्यांसाठी सुद्धा जो कोल्हापूर पॅटर्नप्रमाणे जो 2019मध्ये फडणवीस सरकारने जो कायद्याचा अधिनियम करून जे मदत शेतकऱ्यांना दिली होती, त्याचप्रमाणे मदत आम्हालाही इथे नांदेड जिल्ह्याला मिळाली पाहिजे. मराठवाड्यावर जो संपूर्ण दुष्काळ मराठवाड्यावर जे ओल्या दुष्काळाचं संकट आलेलं आहे त्याचा ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे सरकारने आणि त्या कोल्हापूर पॅटर्नप्रमाणेच आमच्या शेतकऱ्यांना इथे मदत झाली पाहिजे.
त्रिमुख मानेजी तळणीकर सूर्यवंशी. अहो, आमच्या शेत बागामध्ये फळ बागायचे राहिलं नाही, कापसाला फळ नाही, सोयाबीन गेलं, चेक खरडून गेलं, जमीन खरडून गेली, कापसाला काही नाही, ऊसात चेक ऊस पडली, डोसक्या इतकाला पाणी झाले. आमचं म्हणणं आम्हाला 50,000 रुपये एकरी द्यावं.
हो, नाव किसनराव चोकोबा सावंत, राहणार तळणी, तालुका जिल्हा नांदेड. आणि जे आम्ही आज आलो, शेतकऱ्याचा ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा आणि हेक्टरी जवळजवळ 50,000 द्या, हीच माझी विनंती आहे, बाकी काही नाही.